आणि उपस्थित शेतकरी मित्र, आपण गेले 4 दिवस जवळजवळ बेण्यापासून जमिनीची सुपीकता असेल किंवा काढणी तंत्रापर्यंत सर्व अभ्यास केलेला आहे. म्हणजे सर्व काही आपण बारीक सारीक गोष्टीचा इथे अभ्यास केलेला आहे. आणि जवळपास 80% वयस्कर लोक आहेत, म्हणजे आम्ही तरुण आत्ता शेतीत आत्ता पडलेला आहे. तर त्यांना सुद्धा म्हणजे जुन्या शाळेची आठवण झाली असेल, नाही तर ते दिवस आठवले असतील नक्कीच. हॉस्टेलमध्ये राहण्याची मजा असेल किंवा काय, ह्या गोष्टी सर्व आढळल्या असतील. तर माझी VSIच्या तंत्रज्ञानाकडून फक्त एकच अपेक्षा आहे की त्यांनी निमार्क जो आहे तो निमार्क तयार करण्याबद्दल काही टेक्नॉलॉजी तयार करता येते का? म्हणजे आम्हाला निमार्क आज खूप महागडा आहे. रासायनिक म्हणजे इतर कृषी केंद्रात जर घ्यायला गेलो तर निमार्क हा खूप महागडा आहे. तर कमी किमतीत तुम्हाला तसं काय तयार करता येते का तेवढं बघा. आणि AI technology वापरून जे आपण बियाणांचं जे क्रॉसिंग करतो तर त्या क्रॉसिंगमध्ये AI technology आणून आपलं काय म्हणजे कमी वेळेत ते अजून क्रॉसिंग वाढवता येते का याच्यावर सुद्धा आपण प्रयत्न करा. भरपूर गोष्टी आहेत त्या. फक्त जाता जाता मी एक तुम्हाला कथा सांगू इच्छित आहे. तर एक शेतकरी होता. शेतकऱ्याच्या गावात सारखी वादळ यायची, म्हणजे लावलं पीक किंवा पेंड्या बांधायला झाले की वादळ यायचं, त्याचं नुकसान व्हायचं काय. मग ते कामगार मागवायचं, कामगार काही यायला तयार नाही. मग ते बाहेर त्यानं पेपरात जाहिरात दिली की आम्हाला असं शेती कामाला कामगार पाहिजे. मग ते पण कामगार आलं, 2 दिवस काम केलं, यापाचं काम आहे, वादळ येते, कुठं जगजग करत बसायची, तुम्हाला माहित आता कामगाराला जेवढा येत असेल तेवढं चांगलं आहे. मग ते पण कामगार सोडून जाते. शेतकरी शेवटी वैतागते आणि अचानक एक तरुण पोरगा त्याच्याकडे जाते आणि म्हणते मला नोकरीची गरज आहे, फक्त माझी एकच अट आहे की वारा आले की मला झोप येते, वारा आले की मी झोपणार, माझे एवढे अट आहे तर मी काम करतो. शेतकऱ्याच्या डोक्यात काही येतच नाही. मग ती येते काम बिम म्हणजे कामाला चांगलं असते, काम बिम व्यवस्थित टापटीप करत असते. आणि एक दिवस ठरल्याप्रमाणे म्हणजे सतत वादळ येत होती, वादळ येते, वादळ येते, शेतकरी हुडका येते, पोरगा बघते तर झोपलेला असते. पोरगा म्हणते मी तुम्हाला आधीच सांगितलेलं, वारा आले की मी झोपणार. शेतकरी प्रचंड चिडते, म्हणणार याला एवढा पगार दिला याला सांगून पण हे उठना. शेतकरी चिडून जाते, रानाकडे जाते, रानाकडे जाते तर ते बघून अक्षरशः आश्चर्यचकित होते. सगळ्या पेंड्या त्यांच्या गंजी असलेली झाकून ठेवलेल्या असते, त्या सगळ्या त्या पोरांना तरुणांना नियोजन व्यवस्थित करून ठेवलेलं असते. तर सांगायचं तात्पर्य काय आहे, आपण कोलमडणाऱ्या परिस्थितीत आपला फक्त नियोजन पाहिजे, सहनशीलता पाहिजे आणि त्यातनंच आपल्याला यश हे 100% येईल. तर जाता जाता एवढं सांगतो की जो पाण्याने आंघोळ करतो फक्त तो कपडेच बदलू शकतो, पण जो घामाने आंघोळ करतो तोच इतिहास घडवू शकतो. धन्यवाद.
नंतर एक सोनी हिराचं एक होतं की नीमार्कच्या संदर्भामध्ये, निश्चित नीमार्क चांगलं आहे, पण त्याच तोडीचे काही आम्ही औषधं बनवतो, आमच्या घोडक्यामध्ये ते बसले नाही. म्हणजे आमच्या बायोपेस्टिसाइड असेल, आम्ही बायोडिसाईड पण आता आणतोय की तुम्ही जे आता तणनाशकाचे औषधं वापरताय त्याचे आम्ही असे जीवाणू शोधून काढले की ते तुमचं वीट मारेल. तर अशा निमार्क सारखंच, निमार्क वाईट असं म्हणणार नाही, ते चांगलंच आहे, पण त्याच तोडीचे काही रासायनिक काही जैविक आम्ही तयार करत आहोत त्याचा तुम्ही वापर करू शकता.
नेमार्कला तोड नाही, नेमार्कला तोड नाही, हे करणं.
त्यानंतर आपण ते AIचं जे बोलला, आम्ही निश्चित तो प्रयत्न करत आहोत. आमच्या देशमुख मॅडम सध्या आमचं लोणावळे जे फार्म आहे तिथे आम्ही रिमोट सेन्सिंग, सॅटेलाइट इमेजिनरी याचं आमचं काम चालू आहे. आम्ही आज सकाळीच एक मिटिंग घेतली की आम्ही एक 1 कोटीचे एक उपकरण घेतोय की ज्याच्यामध्ये शेतकऱ्याला आम्हाला त्याच्यात ऊसा साखर किती वाढायची, कशी वाढायची, काय ऊसाला पानं किती असावेत, त्या होणारं त्याचे फोटोसिंथेसिस आहे त्याच्याप्रमाणे किती खत द्यावं. आज आपण काय करतो की मातीच्या परीक्षणावर खत देतो किंवा त्याच्या उत्पादनावर खत देतो, पण असं न करता त्या ऊसाच्या पानामध्ये कर्बग्रहणाची प्रक्रिया कशी येते आणि ती होण्यासाठी किती खतं द्यावी लागतील अशा पद्धतीचं आम्ही काम करतो. म्हणजे थोडा वेळ लागेल, पण या बाबतीत सुद्धा आपलं काम चालू आहे. आम्ही अगदी नाही म्हटलं तरी आमचे काही शास्त्रज्ञ ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटी बरोबर कनेक्टेड आहेत त्या AIच्या संदर्भामध्ये, तर आम्ही ते पण काम करतो आहोत. अशा पद्धतीने ज्या ज्या गोष्टी आम्हाला शक्य आहेत त्या आम्ही करू शकतो.